लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
पलूसचे चौतीसावे ग्रामीण साहित्य संमेलन उत्साहात संपन्न. सुखदुःखाचे डोंगर तिने झेलले पदरी, दिला पिलाला निवारा जरी पदर फाटका, आपल्याच लेकरांसाठी जिने मोजल्या घटका. प्रत्येक कवी आई वडिलांच्यावर एकदा तरी कविता लिहितो. आई वडिलांच्या वेदना कवी शब्दात मांडत असतो. आजची पिढी नशीबवान आहे. आज पालक मुलांच्या शिक्षणासाठी जीवाचे रान करतात. ग्रामीण भागातले कवी लेखक हे अस्सल मातीतले सोने आहेत. त्यांची साहित्यकृती सकस आहे. या संमेलनातून ग्रामीण साहित्यिकांना प्रेरणा, पाठबळ देण्याचे काम होते. पाऊस जास्त पडला म्हणून कवी कविता लिहितात, पाऊस पडला नाही म्हणून कविता लिहितात. अशा कवींना ग्रामीण साहित्य संमेलनातून व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. कळीचे फूल करण्याची ताकद कवींमध्ये असते. कलाकार दोन वेळा मरतो, जेव्हा तो लिहितो, भोगतो तेव्हा आणि जेव्हा दुसऱ्यांदा सादर करतो तेव्हा, असे मत ज्येष्ठ साहित्यिक संमेलनाध्यक्ष चंद्रकांत वानखेडे यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पलूस आणि स्वामी विवेकानंद ग्रामविकास मंडळ पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने चौतीसावे मराठी साहित्य संमेलन पलूस येथील चौंडेश्वरी मंगल कार्यालयात उत्साहात संपन्न झाले. यावेळी उद्घाटन, पुरस्कार वितरण आणि कवी संमेलन या सत्रात हे संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी म्हणून ज्येष्ठ कवी चंद्रकांत वानखेडे पुणे यांच्यासह उद्घाटक राजाराम बापू बँकेचे अध्यक्ष शामराव पाटील, तर प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक आणि वक्ते श्रीकांत पाटील पेठवडगाव, स्वागताध्यक्ष मानसिंग पाटील, ज्येष्ठ साहित्यिक दिबा पाटील, तहसीलदार श्यामल खोत पाटील, शिराळा तहसीलदार प्रताप वाघमारे नागपूर, गटनेते सुहास पुदाले, गणपतराव पुदाले, संतोष काळे, संपत पार्लेकर, वासंती मेरू आदी मान्यवर उपस्थित होते. या संमेलनात प्राध्यापक भीमराव धुळबुळ यांना काव्यरत्न पुरस्कार, तहसीलदार प्रताप वाघमारे यांना काव्यभूषण पुरस्कार, अशोक पवार यांना उत्कृष्ट काव्य पुरस्कार, प्राध्यापक बाळासाहेब लबडे यांना साहित्यभूषण पुरस्कार, पोपट काळे यांना उत्कृष्ट आत्मचरित्र पुरस्कार, प्राध्यापक भारत सातपुते उत्कृष्ट कथासंग्रह पुरस्कार, प्राध्यापक सुभाष ढगे पाटील यांना उत्कृष्ट चरित्र ग्रंथ पुरस्कार, प्रतिभा जगदाळे सांगली यांना उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार आदी साहित्यिकांच्या साहित्यकृतींना पुरस्काराने गौरवण्यात आले. या संमेलनात उद्योजिका दीपाली बाबासाहेब पवार यांना उद्योगरत्न पुरस्कार तसेच मुक्ताई महिला ज्येष्ठ नागरिक संघ पलूस यांनाही पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
यावेळी पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या नूतन कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांचा सत्कार संपन्न झाला. या उद्घाटनाच्या सत्रात विविध विभागातील निवडक पुस्तकांना पुरस्कार दिले जाणार आहेत. तसेच दुपारच्या सत्रात मान्यवर कवींचे कवी संमेलन प्रदीप कांबळे सातारा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या संमेलनाचे संयोजन स्वामी विवेकानंद वाचनालय पलूस, महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पलूस शाखेचे कार्याध्यक्ष सुहास पुदाले, अध्यक्ष प्राध्यापक संतोष काळे, उपाध्यक्ष वासंती मेरू, उपाध्यक्ष किरण शिंदे, मुख्य कार्यवाह डॉक्टर संपतराव पार्लेकर, कार्यवाहक शरद जाधव, खजिनदार संदीप नाझरे तसेच सर्व कार्यकारिणी सदस्य, स्वामी विवेकानंद वाचनालयाचे अध्यक्ष सुहास पुदाले, कार्यवाह सतीश पवार, पांडुरंग पुदाले यांनी केले. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पलूस शाखेचे सल्लागार समितीचे अध्यक्ष डॉक्टर बी एन पवार, प्राचार्य तानाजी चव्हाण, ग्रंथपाल उमा पुदाले, सोपान डोंगरे यांच्यासह महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या शाखेचे सर्व सदस्य, वाचनालयाचे कार्यकारिणी सदस्य व वाचक या संमेलनास उपस्थित होते.
बसलेली आहे. या आमच्या माता भगिनी ज्या वेळेला एक औद्योगिका त्यांना त्यांच्या मसाले कंपनी त्याच्यासाठी जर तुम्ही या ठिकाणी सन्मानित केलं, याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाही. म्हणजे आपण फक्त साहित्यासाठीच काम करावं का? साहित्यिकाला मसाला लागत नाही का? साहित्यिकाला मसाला लागत नाही का? साहित्यिक भाजी खात नाही का? खातो. आणि म्हणून मग त्याच्या आजूबाजूच्या साहित्य येतं तरी कुठून?
साहित्यात पण मसाला लागतो.
जास्त मसाला. साहित्याचे मसाला लागतो त्यावेळेला तुम्ही टाळ्या वाजवता. आणि हे साहित्याची निर्मिती होते कुठून? आपल्या आजूबाजूची पात्र, कथाकार, कादंबरीकार किंवा कवी ज्या वेळेला ती आजूबाजूची पात्र घेतो आणि तीच रंगवत असतो आणि तीच रंगवलेली पात्र आपण तिथं म्हणतो वा. क्या.